नांदेड येथील प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सुप्रिया अमित पेडगावकर लिखित स्त्रियांच्या आरोग्याच्या अनेक छोट्या मोठ्या आजारांची अत्यंत सोप्या भाषेत माहिती देणाऱ्या पुस्तकाचे प्रकाशन आज डॉक्टर वैशाली किन्हाळकर यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व प्रमुख पाहुण्यांच्या सत्काराने झाली. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ व मार्गदर्शक डॉक्टर AR. Mahale, doctor Kishore Atnurkar, doctor Mahesh Kumar Doiphode, आयुक्त व प्रशासक नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका, प्रकाशक निर्मल कुमार सूर्यवंशी, इंग्रजी अनुवादक भीमराव राऊत, डॉक्टर अमित ईश्वर पेडगावकर, चंद्रकांत रामजी पंडित आदींची कार्यक्रमाला उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रांजली जोशी व डॉक्टर जयंत वाकोडकर तर उपस्थितांचे आभार डॉक्टर अमित पेडगावकर यांनी मानले. यावेळी पुस्तक निर्मितीमध्ये योगदान दिल्याबद्दल विजयकुमार चित्तरवाड, राहुल हटकर व मूर्तुजा यांचा विशेष सत्कार करण्यात आला.
आज माझ्या पुस्तकाचे, दोन्ही पुस्तकाचे प्रकाशन झाले, स्त्री आरोग्य आणि वुमेन्स हेल्थ. हे मला पुस्तक जे मला आज या डॉक्टर वृषाली किन्हाळकर यांच्या हस्ते व डॉक्टर महेश कुमार डोईफोडे, डॉक्टर अतनुकर आणि माझे मार्गदर्शक गुरु डॉक्टर महाले सर यांच्या सर्वांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. या पुस्तक मी हे स्त्रियांसाठी लिहिलेलं आहे. स्त्रियांसाठी एका स्त्रीनी पुस्तक लिहिलेलं आहे, जेणेकरून त्यांनी आपापल्या आरोग्याची जन्मापासूनच कशी काळजी घेतली पाहिजे याच्याबद्दल मी फक्त काळजी कशी घ्यावी याबद्दलच मी लिहिलेलं आहे. आरोग्यामध्ये अगदी शॉर्टमध्ये छोटी छोटी बाते या प्रकारे छोट्या छोट्या गोष्टी लिहिलेल्या आहेत, जेणेकरून याचा समाजाला नक्कीच उपयोग होईल असं मला वाटतंय. सर्वांनी हा पुस्तक वाचावं, स्त्रियांनी वाचावं, पुरुषांनी वाचावं आणि सर्व समाजातल्या स्त्रियांनी वाचावं, जेणेकरून ते आपल्या पिढीला काहीतरी देऊ शकतील अशी मला अपेक्षा वाटते.
या डॉक्टर सुप्रिया पेडगावकर यांच्या लिखित पुस्तकाचं आज प्रकाशन या ठिकाणी झालेलं आहे.
आणि सांस्कृतिक क्षेत्रात जे काही काम आहे ते खरंच उल्लेखनीय आहे. त्याचं कुठेतरी आपण तुलना करावी एवढ्या चित्रीकरणामध्ये मी करतोय.
स्त्रियांना होणारे आजार आणि स्त्रियांनी निरोगी राहण्यासाठी जे ज्ञान त्यांना शरीराचं आवश्यक आहे त्या बाबतीत त्यांनी विस्तृतपणे या पुस्तकात नमूद केलेलं आहे.
1986 पासून त्या स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र तज्ञ म्हणून ठाण्यामध्ये कार्यरत आहे.
हे पुस्तक मराठी तसेच इंग्रजी या दोन्ही भाषेत अवेलेबल असल्यामुळं सर्व घटकांसाठी, तरुण मुलींसाठी, त्याचसोबत स्त्रियांसाठी ज्या गृहिणी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा उपयोगी आहे.
कन्या भ्रूणहत्या या विषयावर त्यांचा लोक प्रबोधन हा त्यांचा अतिशय आवडीचा आणि जिव्हाळ्याचा विषय आहे. 50 नंतरचे आरोग्य या विषयावर लिखाण, मार्गदर्शन करत असतात.
अशा पद्धतीचं लिखाण होणं हे समाजामध्ये फार आवश्यक आहे, कारण सगळ्या रुग्णांना त्यांना होणाऱ्या आजाराची माहिती किंवा झालेल्या आजाराची माहिती होणं फार आवश्यक आहे.
विवाहपूर्व समुपदेशन हा सुद्धा त्यांचा एक अभ्यासाचा विषय आहे. कुटुंब कल्याण आणि स्त्रीरोग आरोग्य यावर जनकल्याणाच्या अध्यक्षतेने त्यांनी अनेक कार्यक्रम घेतले आहेत.
त्या दृष्टिकोनातून हे पुस्तक फार वाचनीय झालेलं आहे.
साहित्य क्षेत्रामध्ये ज्यांना खूप मोठी रुची त्यांनी वाढली आहे त्यांच्यामध्ये मला असं वाटतं की प्रत्येक डॉक्टरचं हे कर्तव्य आहे की समाजाच्या आरोग्यासाठी हर तऱ्हेने प्रयत्न करणं.
तर डॉक्टर सुप्रिया यांना मी याबाबत अभिनंदन करतो आणि आभारही व्यक्त करतो.
त्यामुळे आपल्या हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या पेशंट्सच्या आरोग्याबरोबरच सगळ्याच समाजाची जर काळजी घ्यायची असेल तर डॉक्टरला आपल्या वाणी लेखणीने प्रयत्न केले पाहिजे आणि तसाच लेखणीने प्रयत्न सुप्रियाने केलेला आहे. पुस्तक मराठी आणि इंग्रजीमध्ये आलेलं आहे, याबद्दल मी तिचं अभिनंदन करते आणि सर्वांना आवाहन करते की सगळ्यांनी हे पुस्तक जरूर वाचावं आणि स्त्रियांच्या आरोग्याची काळजी घ्यावी.
मॅमचं आज पुस्तक प्रकाशन झालेलं आहे, स्त्री आरोग्य आणि त्याचं इंग्लिशमध्ये ट्रान्सलेशन आहे वुमेन्स हेल्थ. त्या रिलेटेड मी दोन्ही पुस्तकं वाचलेली आहेत. मी एक इंजिनियर आहे, सॉफ्टवेअर इंजिनियर, आणि मॅमनी जे पुस्तक लिहिलेलं आहे ते इतक्या सिम्पल आणि व्यवस्थितपणे लिहिलेलं आहे. आणि जे आपण म्हणतो की वेल एज्युकेटेड माणसांना जी माहिती असायला पाहिजे, एक मुलगी म्हणून किंवा वुमेन म्हणून ज्या माहिती आपल्याला असायला पाहिजे त्यासुद्धा ज्या आपल्यापर्यंत व्यवस्थित एज्युकेशन सिस्टीमद्वारे येत नाहीत, त्या मॅमनी खूप सुंदर पद्धतीने पुस्तकात मांडलेल्या आहेत. आणि समाजात स्पेशली वुमेन्सच्या जन आरोग्याच्या रिलेटेड जागृती करण्यासाठी या पुस्तकाला खूप चांगला रिस्पॉन्स भेटेल असं मला एकंदरीत वाटतं. आणि मॅमनी खूपच सटीक शब्दात व्यवस्थितपणे संपूर्ण अशी माहिती दिलेली आहे स्त्री आरोग्याबद्दल, जी सर्वांनी वाचली पाहिजे, फक्त स्त्रियांनीच नाही तर पुरुषांनीही वाचली पाहिजे असं मी आवर्जून सगळ्यांना म्हणू इच्छिते.